Majha Solapur news channel.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मराठवाड्यातील पहिले महिला शाहिरी पथक आम्ही जिजाऊच्या लेकी या कार्यक्रमातून डॉक्टर निशिगंधा साळुंके व सहकारी यांनी छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा जागर घातला. सुरुवातीला प्रणितीताई भालके यांच्या हस्ते व सीमाताई परिचारक यांच्या अध्यक्षतेखाली शिवमूर्तीचे पूजन करण्यात आले. प्रारंभी गणरायाला वंदन करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. तसेच महाराष्ट्राची महती वर्णन करणारे गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत सादर केले. स्त्री नारीचा गौरव करणारे आम्ही जिजाऊच्या लेकी, शिवजन्माचा पाळणा, स्वराज्य स्थापन करण्याची शपथ, राज्याभिषेक सोहळा, गडकोटांना वंदन करणारे उगवला तारा तिमिरहारा, गर्जा शिवाजी राज अशी अनेक पोवाडे, शिवगीते, नवरा नको गबाई दादला नकोबाई, भारूड, स्फूर्तिगीतांतून छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सादर करण्यात आली. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश सावजी, मेनका सावजी, नीलाताई आटकळे, डॉक्टर अरुणाताई दत्तू, अरुणाताई माळी, सुनीता सावंत, विशाखा खवतोडे, रतनताई पडवळे, राखीताई कौंडुभैरी, सुप्रिया जगताप, सीमाताई बुर्जे, उषादेवी सारडा, संगीता कट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती दिवसे कौंडुभैरी यांनी करून आभार मानले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.